jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव, जेऊर, पाटोदा, मुर्शदपूर, हिंगणी व चांदगाव आणि या पाच गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत संयुक्त पाणी पुरवठा योजना राबवण्यात येत आहे. या योजनेमुळे या पाच गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार असून त्यामुळे या योजनेचे काम दर्जेदार पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शेतमालावर डल्ला मारणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. गेल्या काही दिवसांमध्ये शेती माल चोरीच्या वाढलेल्या घटनांचा तपास करत असताना एलसीबीचे प्रमुख दिनेश आहिरे यांनी या टोळीला पकडण्यासाठी सापळा लावला होता. या टोळीकडून सव्वा नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या वतीने वाहन चालकांच्या संदर्भात हिट अँड रनच्या वतीने धोरणाच्या निषेधार्थ देशभरातील वाहन चालकांनी तीन दिवसीय संप पुकारलेला आहे. या संपामध्ये पेट्रोल डिझेलची वाहतूक करणारे चालक देखील सहभागी असल्याने पुढील दोन ते तीन दिवस पेट्रोल डिझेलचा तुटवडा जाणवू शकतो. त्यामुळे कोपरगाव शहरातील अनेक पेट्रोल पंपावर अचानक वाहनधारकांनी गर्दी केल्याने अनेक पेट्रोल पंपावर डिझेल आणि पेट्रोलचा पुरवठा संपलेला आहे. तर काही ठिकाणी शिल्लक असलेले पेट्रोल मिळावे यासाठी वाहनधारकांनी एकच गर्दी केली आहे.
कालपासून डेपोमध्ये ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप असल्यामुळं डेपोतून माल सप्लाय होत नाही, म्हणजे टँकर येत नाही. त्याच्यामुळं लोकांना अशी अफवा पसरली की दोन तीन दिवस पंप बंद राहणार. त्याच्यामुळे दुपारपासून लोक मोठ्या प्रमाणावर पेट्रोल डिझेल खरेदी करण्यासाठी येत आहे, त्याच्यामुळं गर्दी वाढली जास्त.
सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागताच्या सेलिब्रेशनमध्ये मद्यपाशन करून वाहने चालवणाऱ्या जिल्ह्यातील एकशे पंधरा वाहन चालकांवर रविवार रात्री कारवाई करण्यात आली आहे. रात्री अकरा ते पहाटे दोन वाजेपर्यंत तीन तास जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याकडून नाकेबंदी दरम्यान या कारवाया करण्यात आल्या. केंद्र शासनाची हिट अँड रन केसेस कायदा रद्द करावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पुरस्कृत शिव वाहतूक सेनेच्या वतीने कोपरगावचे तहसील संदीप कुमार भोसले यांना निवेदन देण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव पोलिसांनी तरुणाला विनाकारण बेदम मारहाण केल्याने हा अन्यायग्रस्त तरुण गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता आहे. याबाबत त्याच्या पत्नीने संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी व अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून बेपत्ता झालेल्या पती शोधून द्यावे अशी मागणी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्याकडे केली आहे. ते या तरुणांचा शोध घेत आहेत. नेवासा तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे कपाशी, तूर, बाजरी, मका व फळबागा पिकांचे सन दोन हजार बावीस मधील अतिवृष्टीने मोठे नुकसान झाले होते. ते नुकसान भरपाईची रक्कम वेळोवेळी इशारा देऊन आंदोलन करूनही मिळाली नाही. त्यामुळे महसूल विभागाच्या नेवासा तहसील कार्यालयाचीच प्रतिकात्मक अंत्ययात्रा भेंडा येथील सोमवारी काढण्यात आली आहे. राहुरी शहरासह ग्रामीण भागामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतावेळी मद्यधुंद होऊन वाहन चालवणाऱ्यांवर राहुरी पोलीस प्रशासनाने कारवाईसाठी मोठा फौज फाटा तैनात केला होता. चाळीस पोलिसांच्या पथकाला अनेक तळीरामांना चकवा दिल्याने केवळ चार जणांना कारवाई झाल्याचं समोर आलं आहे. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या राज्य मागासवर्गीय आयोगाकडून संकलित होणाऱ्या माहितीवरच न्यायालयात आपल्याला आरक्षणाची भूमिका मांडणं शक्य होणार आहे. ही माहिती संकलित करण्यासाठी आवश्यक मदत महसुलाच्या माध्यमातून करण्यात येईल अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या संघटनेच्या शिष्टमंडळाला दिली आहे. जिल्ह्यातील हगणदारी मुक्तीचा दर्जा टिकवून ठेवण्यासाठी सर्व तालुक्यात स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत ग्रामीण भागात दोनशे तीस सार्वजनिक शौचालय मंजूर करण्यात आले आहेत. धार्मिक स्थळ, बाजार स्थळ, पर्यटन स्थळ, सार्वजनिक ठिकाणी व इतर गर्दीच्या ठिकाणी स्वच्छतांमध्ये सातत्य राहावे या दृष्टिकोनातून सार्वजनिक शौचालय मंजूर केले असून आज रोजी एकशे एकोणपन्नास शौचालय पूर्ण झाले आहेत. तसेच एक्क्याऐंशी ठिकाणी काम सुरू असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.